आमचे लेकर मरताय, तीन तीनशेच्या वर आत्महत्या झाल्या बांधवांनो.
कैवारी आज आम्ही शेतकऱ्याची मुलं इथं आलो, या साहेबांनी आम्हाला दहा वाजेपासून बसून ठेवलं आणि आता आमच्या समोर ते निघून गेले, आम्हाला वेळ दिला नाही. उद्धव ठाकरे साहेब मराठा विरोधी आहे, शंभर टक्के मराठा विरोधी आहे.
असं वाटलं मातोश्री मायेची सावली, हिंदू हृदय सम्राट यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातोश्रीची आम्हाला आस होती, खात्री होती. यांनी वेळ दिला नाही, सोडून द्या. बाळासाहेब आमचे आहेत, बाळासाहेब आमचे हिंदू हृदय सम्राट आमचे आहेत. आम्ही त्यांना भेटायला आता समाधीस्थळी जाणार आहोत.
अ, विशेष करून अ, तीन दिवसापूर्वी अ, छत्रपती संभाजीनगर येथे आपले अ, शरदचंद्रजी पवार साहेब आले होते, त्यांना आम्ही मराठा समाजातर्फे निवेदन दिलं होतं. त्याच अनुषंगाने आज आम्ही अ, मातोश्रीवर मुंबई येथे आलो होतो.
अच्छा.
सकाळी इथं आल्यानंतर गेटवरती अ, पोलिसांना आम्ही सांगितलं, आम्ही छत्रपती संभाजीनगरहून सकल मराठा समाजाचे प्रतिनिधी आलो आहोत आणि उद्धव साहेबांना आम्हाला अ, तुमची मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षणासाठी भूमिका जाहीर करा अशा आशयाचं निवेदन द्यायचं आहे.
अच्छा.
तर हा तर तेव्हा त्यांनी काय केलं, मध्ये फोन केला आणि त्यांना मधल्यांना जे काही त्यांचे कोणी असतील अं, प्रतिनिधी मधले किंवा त्यांचे पीए वगैरे त्यांना सांगितलं, तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला साहेब वेळ देतील, तुम्ही अर्धा तास बसा.
हम्म. हा.
मग अर्धा तास झाला, एक तास झालं, तब्बल आ, दहा वाजल्यापासून आम्ही तिथं बसलो बिना अन्न पाण्याचं.
हा. हा.
शेवटी त्यांचं म्हणणं असं होतं की अं, वेळ देतील वेळ देतील, शेवटच्या टप्प्यामध्ये आम्हाला त्यांनी त्या जागेवरून बाहेर काढलं की तुम्ही अं, इथून अं, अं, बाहेर जा.
हम्म. हा.
बाहेर एवढा पाऊस चालू होता, आम्ही बाहेर पावसामध्ये उभा राहिलो, पावसामध्ये वडापाव खाल्ले.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला म्हणजे अक्षरशः चकरा यायचा टाइम झाला होता, कारण की रात्रभर आम्ही जा-, जागलो. लोकलचं तिकीट काढून आम्ही टॉयलेट जवळ झोपलो, जागा नव्हती तर, कारण की सगळे सर्वसामान्य कार्यकर्ते साहेब हे सगळे एवढ्या आतंकाने आम्ही समाजासाठी इथपर्यंत आलो.
हा.
आम्हाला वाटलं की उद्धव साहेबांची आमची भेट होईल आणि आपल्या समाजाचा जे काही अं, तीनशेच्या वर आत्महत्या झाल्या त्याच्यावर ते गंभीर गंभीर असतील.
हा.
पण इथं आल्यानंतर कळलं की ते एवढे काही समाजाबद्दल काही गंभीर नव्हते. त्यांनी आमच्या समोरून गाडी नेली, पोलिसांचा वापर केला, समोरून गाडी नेली, प-, मीडिया प्रतिनिधींना सुद्धा बाजूला सरलं, आम्हाला बाजूला सरलं, साधी एक मिनिट गाडी सुद्धा नाही थांबवली गेटवरती.
हा.
आणि नंतर मग आम्ही पहिलंच सांगितलं होतं की आम्हाला जर सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी जर वेळ दिला नाही तर आमचे बाळासाहेब स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या समाधीस्थळी जाऊन आम्ही त्यांना आमचं गाऱ्हाणं तिथं मांडू की बाळासाहेब तुम्ही गेल्यानंतर महाराष्ट्रामधला कसे हाले, मराठा ओबीसी कसा ज्यांनी हिंदुत्वासाठी हयात घातली तुम्ही, आणि आज महाराष्ट्राची परिस्थिती अशी आहे की मराठा ओबीसी मध्ये वाद लावून राजकारण्यांनी एकमेकांमध्ये वाद लावून भयावह परिस्थिती निर्माण केलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तर या या पद्धतीने आम्ही त्यांना सांगितलं, जर तुम्ही आम्हाला नाही भेटले तर आम्ही बाळासाहेबांना भेटायला त्यांच्या स्मारकावरती समाधीस्थळी जाऊन आम्ही त्यांचा आशीर्वाद घेऊ.
हम्म.
पण तरी सुद्धा आम्हाला वाटलं बाळासाहेबांचे सुपुत्र ज्यांचं छत्रपती संभाजीनगरवर अतोनात प्रेम बाळासाहेबांचं, ते आम्हाला बोलवतील, आदर आदराने बोलवतील आणि समाजाचा विषय मांड समजून घेतील.
हम्म. हम्म.
पण त्यांनी तसं न करता आम्हाला सपशेल मराठा समाजांच्या प्रतिनिधींना त्यांनी डावलण्याचं काम केलेलं आहे साहेब.
हम्म. तुमच्या बाईटमध्ये आम्ही असं सुद्धा ऐकलंय की तुम्ही मातोश्रीकडे एक आशेची सावली म्हणून गेला होता, पण मात्र तुमची त्या ठिकाणी निराशा झाली आहे.
हो हो हो, कारण की मुळातच मातोश्री शब्दच हा मायेचा शब्द आहे, बरोबर आहे की नाही?
अच्छा. हम्म.
मुळात मातोश्री शब्द हाच मायेचा शब्द असून आणि ज्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती वास्तू आहे, म्हणून आम्ही त्या ठिकाणी एकदम याच्या आशेने गेलो होतो की आम्हाला नक्कीच इथं आम्हाला न्याय मिळेल आणि आमची बाजू ऐकून घेऊन आणि याच्यावरती सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मराठा समाजाची बाजू ऐकून त्यावरती मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणासाठी पाठिंबा देतील म्हणून.
हम्म. हा, आपल्या सहकाऱ्यांची प्रतिक्रिया अशी होती की उद्धव ठाकरे यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये पाय ठेवू देणार नाही. या गोष्टी
बरोबर बरोबर आहे, कारण की ज्या ठिकाणी आपण मायाची सावली म्हणतो त्या ठिकाणी एवढ्या आशेने आपण जातो आणि त्या ठिकाणी आपल्याला अशी वागणूक मिळते की साधं त्यांच्या सिक्युरिटी कॅबिनच्या आजूबाजूला सुद्धा ते आम्हाला पावसामध्ये उभा केलं पोलिसांनी आम्हाला, म्हणजे त्या ठिकाणी पाऊस चालू असताना आम्ही त्यांच्या त्या पोलिसांचे जे संरक्षक असतात त्यांच्या त्या कॅबिनच्या आजूबाजूला थांबलो, पण तिथं सुद्धा आम्हाला थांबून दिलं नाही. तुम्ही मीडियावरती किंवा याच्या बाईकमध्ये बघत असताल, चिंब झालेले डोक्याचे केस वगैरे आम्ही पावसात उभे होतो. तर साहजिकच जे कार्यकर्त्याच्या भावना अनावर झाल्या आणि कार्यकर्त्यांनी त्यांना आता इथून पुढं संभाजीनगरला न येण्याचं त्या त्या पद्धतीनं हे दिलं, इशारा दिला.
नक्कीच. आता इथून पुढे तुमचे काय भूमिका असणार आहे, तुमची वाटचाल काय असणार आहे? तुम्ही मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्री यांना सुद्धा इशारा दिला.
हो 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 आणि मुळात तुम्हाला सांगतो, छत्रपती संभाजीनगरला सन्माननीय शरद पवार साहेब आले होते ना, त्यावेळेस सुद्धा आम्ही ठरवलं होतं आम्ही कोणाचे कार्यकर्ते नाही की यांना यांच्या कार्यकर्त्याप्रमाणे वेळ घेऊन यांच्या लाईन मध्ये उभं राहणार, बरोबर आहे की नाही?
हम्म. हम्म. हम्म.
मी सीपी ऍडिशनल सीपी आहेत आपल्या संभाजीनगरचे, त्यांना सुद्धा तुम्ही विचारा, कारण की आम्ही त्यांचा सुद्धा वेळ घेतला नव्हता, ऐन टायमाला गेलतो आणि त्यावेळेसही सांगितलं होतं जिथं हे पक्ष प्रमुख दिसतील तिथं त्यांना गराडा घालून त्यांना जाब विचारला जाईल.
अच्छा.
आणि यापुढे सुद्धा राहिलेले सत्ताधारी असो किंवा विरोधक असो यांना सुद्धा अचानक आम्ही असा गराडा घालू, त्यांच्या घरासमोर जाऊ, त्यांच्या ऑफिस समोर जाऊ, पण यांना जाब विचारल्याशिवाय आम्ही आता राहणार नाही.
हम्म.
कारण की तुम्हाला तुम्हाला सांगतोय अजून सुद्धा आत्महत्याचं सत्र थांबलेलं नाही, तरी सुद्धा या सर्व पक्ष मिळून नुसतं चेंडू सारखा वापर समाजाचा करत आहे मतदानासाठी.
नक्कीच. तर तुम्ही तुमच्या बाईटमध्ये असं सुद्धा सांगितलंय की लोकसभा निवडणुकामध्ये सगळ्यात जास्त फायदा हा त्यांच्या पक्षाला झालाय, त्यांच्या पक्ष
बरोबर आहे, तुम्ही सगळं जग जाहीर आहे. यांच्या सगळ्यांच्या दुकानं बंद झालेल्या होत्या, कारण की यांच्या अर्ध्याच्या वर पंच्याहत्तर टक्के लोक फुटू फुटू गेले होते यांच्यापासून. शरद पवार साहेबांचा असो, उद्धव ठाकरे साहेबांचे असो, काँग्रेसचे बी असो, यांच्या तिघाच्याही दुकाना बंद झालत्या, यांच्या तिघाचेही पक्ष बंद पडले होते. पण त्यांना संजीवनी जर मिळाली असेल तर मराठवाड्यामधून जे आरक्षणाची जी धग पेटली, सन्मान्य मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी जे आंदोलन केले त्यामुळे यांना संजीवनी भेटली आणि आता यांना अहंकार झाला.
अच्छा.
नऊ नऊ दहा दहा एक एक दोन दोन खासदार निवडून येते, यांचे नऊ नऊ दहा दहा बारा बारा चौदा चौदा खासदार निवडून दिले.
हम्म.
कशामुळे दिले की हे आमच्याकडनं बोलतील. आज आमच्या कष्टाने उभारल्या उभारलेल्या लढ्यावर हे जिवंत झाले, संजीवनी भेटली, यांचे पक्ष उभा राहू लागले, नाही तर हे बंद पडलेले पक्ष झाले होते. पण यांना आता आमच्या मतदानाच्या वेळी यांना आम्ही आठवलो, पण आता यांना आमच्यावाली किंमत नाही राहिली. आणि आता यांना असं वाटू लागले की वातावरण आपल्याच बाजूने, आपण यांच्याकडून उभं राहिलं काय नाही राहिलं काय. तर त्यामुळे यांना जराशी त्या वातावरणाची त्यांना जरा जास्तीच काय म्हणते ते ओव्हर कॉन्फिडन्स झालाय की मराठ्यांना आपण आपली भूमिका स्पष्ट केली काय नाही केली काय तरी मराठी आपल्यालाच मतदान करणार, कारण की ते पाडापाडीच्या नादी लागले. अरे पण पाडापाडीच्या नादी आम्ही लागलेलो नाही. साडे तीनशेच्या वर आम्ही बांधव गमावलेले आहेत. आमचा आत्मा तळतळतोय, आत्मा साहेब. सकाळपासून कालपासून आम्ही निघालोय, लोकांनी निघतो तीस तीस रुपयाचे तिकीट काढून साहेब.
हम्म.
आता सुद्धा तुम्हाला बोलतोय तर तुम्हाला आवाज येत असेल, रेल्वे स्टेशनला आहे.
हम्म.
हा, आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहेत. आम्ही आम्ही वडा वडापाव खायचं ते एकामेका तोंडाकडे पाहतो साहेब.
हम्म.
काय सांगा, कारण की आमचे बांधव रोज मरताय, ही तळतळ आहे आम्हाला. पण यांना त्याचं गांभीर्य नाही. उद्धव ठाकरे साहेबांनी सपशेल मराठा समाजाला भेट नाही देऊन, मराठा प्रतिनिधी भेट नाही देऊन असं दाखवलं की उद्धव साहेब हे मराठा विरोधी आहे. त्यांच्या मनातला दोष आज आम्हाला कळला.
नक्कीच. तुमची पुढची वाटचाल काय असणार आहे, तुम्ही समोर काय भूमिका घेणार आहात?
थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला अजून एखाद्या पक्षाच्या प्रमुखाच्या घरावर किंवा ऑफिसवर धाड मारल्यासारखं आम्ही परत जाणार आणि त्याला हाच जाब विचारणार की बाबा आज तुम्हाला सांगतो, आज आमच्या गळ्यामध्ये जे भगवं पट्टे दिसत होते ते दुसरे काय पास वगैरे नसून आमच्या दहावीच्या टिशा होत्या साहेब.
हम्म.
ज्याच्यावरती लिहिलेलं होतं हिंदू मराठा, जात मराठा, आम्ही मराठवाड्यातले आहोत. पण चोपन्न पंचावन्न हजार लाख लाखाचं जे काय उभारा तयार केलाय सरकारने, एवढं दिलं तेवढं दिलं.
हम्म.
आज मराठवाड्याची भयावह परिस्थिती, दुष्काळ असो, काही असो, आत्महत्या असो, पण आमच्या कोणाच्याही नोंदी सापडत नाही. पाहुण्या रावण्याच्या सापडत ते सख्खे सोयरे काय ते बी लागू होत नाही. मनोज जरांगे पाटील उपोषण करताय, आंदोलन करताय. आज चार लेकराचा बाप आज तुम्हाला सांगतो हताश होऊन त्या बेडवरती पडलेला आम्हाला पावत नाही. आणि म्हणून आमच्या आता या भावना आता पुढेही रोखल्या जाणार नाही, कारण की तीनशेच्या वर बांधवांनी आत्महत्या केल्यात, पण आम्ही आत्महत्या करणार नाही, तर आम्ही यांना परेशान करून सोडणार की मराठा समाजासाठी तुम्ही जे आमचं मतदान घेतलं त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय दिलं.
अं, नक्कीच खूप खूप धन्यवाद उगले पाटील आमच्यासोबत संवाद साधल्याबद्दल. पुन्हा एकदा धन्यवाद.